नाव काय भाऊ तुमचं?
नाव नंदू अरुण श्रीनाथ आहे भाऊ.
ते कॅमेऱ्यात पाहून चांगलं भाऊ, तर एक नंबर काम.
नाव नंदू अरुण श्रीनाथ.
किती शिक्षण झालं तुमचं?
12वी झाली भाऊ. 12वी झाली भाऊ.
बरं, 12वी झाली. काय नोकरी धंदा पाणी काही?
काही नाही, हातमजुरी आहे सध्या, काही कामं गिमं नाही आहे सध्या.
आम्ही ना असं ऐकलं होतं, आमचे सर्वे असं सांगते की तुम्ही पुण्यात होते काही दिवस.
हा, ते बरसात जवळ 4 दिवस 8 दिवस चालत असते येणं जाणं.
मग पुण्यात अशी कायम काही नोकरी नाही तुम्हाला?
नाही नाही, कायमची नोकरी नाही आहे.
काय अपेक्षा आहे तुम्हाला की कुठेतरी मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये एखादी कायम नोकरी मिळावं म्हणून?
वा वा, अपेक्षा तर भरपूर आहे, पण आता काय आपल्या हाती काय आहे, आपण फक्त प्रयत्न करत राहा.
बरं. ज्यावेळेस तुम्ही शाळेत होते त्यावेळेस तुमच्या डोक्यात काय विचार होते, काय तुमचं करिअर प्लॅनिंग?
हा, काही असं पोलीस भरती मारा, काहीतरी बना, दोन पैसे कमवा, माय बापाला सुखी ठेवा, एवढीच आपली अपेक्षा होती की बा जीवनात सुखी राहिलं पाहिजे.
नेमकं चूक कुठे झाली असं काय वाटतं तुम्हाला की काऊन ते नाही झालं?
एकदा ती घरची जबाबदारी खांद्यावर आली की सर स्वप्न चकनाचूर झाली. त्याच्यानंतर सरी दिशाच भुलून गेली. आर्थिक परिस्थिती खराब असल्यामुळे सारे रस्ते लंबे लाट लागून जातात.
सध्याच्या परिस्थितीला कोण जबाबदार आहे असं वाटतं तुम्हाला?
सध्याच्या परिस्थितीला स्वतः जबाबदार आहे. योग्य मार्गदर्शन भेटलं नाही त्यामुळे, आणि आर्थिक परिस्थिती खराब असल्यामुळे मार्गदर्शन त्याच्यासाठी आपले रिश्तेदार हे ते यायचा भर आपल्यावर नव्हता. असंच आपलीच गलती म्हटलं जाईल. आपल्याला मार्गदर्शन वेळेत जर भेटलं असतं तर आपण काही ना काही आज केलं असतं.
बरं, आता मग फ्युचर प्लॅनिंग काय तुमचं?
फ्युचर प्लॅनिंग काहीच नाही आता, बस लग्न झालं हेच लय मोठी गोष्ट आहे. एकाचे दोन व्हा, माय बापाले सपोर्ट राहा, कशी मग आनंद कमवणं खाणंच आहे जिंदगीभर. आता काहीच फ्युचर प्लॅनिंग काहीच नाही आता.
म्हणजे अजून लग्न झालेलं नाही आहे तुमचं?
नाही, अजून तर एक पोरगी बी पाहिली नाही बा आम्ही.
हे तुम्हाला वाटत नाही का फार दुर्दैवी आहे? तुमचं वय काय भाऊ?
आता 29 रनिंग आहे भाऊ आम्हाला.
म्हणजे 29 रनिंग मध्ये अजून एक पोरगी कोणी दाखवू शकलं नाही, ही काय शोकांतिका आहे?
लय खराब गोष्ट आहे साहेब, आता काय सांगा. 29 आणि 30 आणि झाले 50, काय काय ते मग.
आम्ही अपेक्षा व्यक्त करतो की लवकरच तुम्हाला एखादी पोरगी भेटावं आणि चांगली मुलगी भेटावं की जे तुमच्या भावना समजून घेईल.
हा, तुमच्या तोंडात साखर पडत आहे मग तर फारच चांगलं.
बर, तुम्ही या शंकरनगरात राहता, या शंकरनगराविषयी काही दोन शब्द?
काहीच नाही बोलू शकत साहेब. ग्रामपंचायत आमच्या शंकरनगरात दलित वस्ती आहे, कोणी पाहत नाही. रस्ते तुम्ही जर पाहसान, तुम्हाला पायवाट चालायला जागा नाही आहे. इथे गड्ड्यात रस्ते आहे की रस्त्यात खड्ड्यात काही समजत नाही. तुम्ही स्वतः पाहू शकता. अतिक्रम जास्त वाढलं, नाल्याचा व्यवस्थित वापर नाही आहे. साऱ्या गोष्टी क्लिअर नाही आहेत.
पण लहानपणी तुम्ही ज्यावेळेस शाळेत जात जा त्यावेळेस आणि आताच्या वेळेमध्ये काय फरक आहे?
अरे लय बदल झाला. शाळेत होतो त्यावेळेस तर एक नंबर जिंदगी होती. आता तर बस सर लंबे लाट लागून गेले. कुत्र्यापेक्षा बेहतर जिंदगी झाली आता. आता तर कोणी ऐकत नाही. बस आता बस पैसा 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 आणि पैसाच कमावा वाटते, दुसरं काहीच नाही.
म्हणजे लहानपणी जे चाराने आठाने भेटत होते त्याला आता काही किंमत राहिली नाही.
बस बस बस.
आता फक्त तुम्ही काय म्हणा, सगळं जगच आता पैशाच्या मागे धावू राहिलं. हा, पुण्यात असताना काय तुम्हाला गावाची आठवण किंवा मग पुण्यात काय कसं वाटत?
हा, पुण्यात असलं तर व्यवस्थित आहे म्हणा. त्याचे सर्व कामं नियोजन, वेळेत जेवण, वेळेत अंघोळ इंघोळ, ड्युटी वगैरे. इकडे कसं आहे, इकडं घरची आठवण येत राहते, पण माणसासाठी व्यवस्थित असल्यावर बी माणसाचं मन लागत नाही. घरी याच वाटते, दुसरं काहीच नाही.